नमस्कार शेतकरी मित्रांनो मंतरी फार्मिंग यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकन ऑन करून ठेवा जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारवाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा चाला जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारवाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उप बाजार वनी भाजीपाला बाजाराव मित्रांनो आजचे भाजीपाला बाजाराहो मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते वार बुधवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजाराह बघायला मिळेल कोबी हलक्यात हलका माल पाच रुपये किलो चांगल्यात चांगला माल अकरा रुपयापासून సత రూపమిర్చి హల్కే తాల్ మాల్ పుపే కిలో చాలా మాల్ పం రుయా ఛత్తిస్ రుపే కిలో గడ హ మాల్ చౌదా రుపే కిలో చాలా మాల్ చోవీస్ రుపయపస్ రుపే కిలో బరామిర్చి హల్కే తాల్ మాల్ బా రుపయ కిలో చాలా మాల్ వీస రుపయాపన్ तीस रुपये किलो वाल हलक्या तालगा माल वीस रुपये किलो चांगल्यात चांगला माल एकतीस रुपयापासून एकोणचा एकोणचाळीस एक रुपये किलो चवळी हलक्या तालगा माल बारा रुपये किलो चांगल्यात चांगला माल एकवीस रुपयापासून एकतीस रुपये किलो फ्लावर हलक्या तालगा माल सहा रुपये किलो चांगल्यात चांगला माल सत्तर रुपयापासून టీస్పే కిలో భీ హల్లకా మాల్ పంవీస్ రుపే కిలో చాలా మాల్ పస్తిస్ రుపయాపన్ బ చూపే కిలో దా థల్కాల్ పాపే కిలో చాలా మాల్ అూప సతర రుపే కిలో పేరు హల్క ఆట రుపయే కిలో చాలా మాల్ బా రుపయాపెన్ पंधरा रुपये किलो कारले हलका तालका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट चांगला चांगला माल चारशे सत्तर रुपयापासून सहाशे दहा रुपये कॅरेट काकडी हलका तालका माल सत्तर रुपये कॅरेट चांगला चांगला माल एकशे चाळीस रुपयापासून दोनशे दहा रुपये कॅरेट वांगे हलका तालका माल दोनों दा रुपये कैरेट चांगले चांगला माल तीन से सत्तर पांच रुपये कैरेट दौड़का, हलका तलका माल शंबर रुपये कैरेट चांगला चांगला माल एक सत्तर रुपयापसन दौनशे साठ रुपये कैरेट गिलके, के हलका तलका माल शंबर रुपये कैरेट चांगला चांगला माल एक सत्तर रुपयापसन दौनशे दा रुपये कैरेट शिमला मिरची हलक्या तलका माल ऐंशी रुपये कॅरेट चांगल्या चांगला माल एकशे साठ रुपयापासून दोनशे रुपये कॅरेट स्ट्रॉबेरी हलक्या तलका माल शंभर रुपये ट्रे चांगला चांगला माल एकशे नव्वद रुपयापासून दोनशे तीस रुपये ट्रे लसूण हलक्या तलका माल एकवीस रुपये किलो चांगला चांगला माल पंचवीस रुपयापासून एकतीस रुपये किलो दुधी पापळा हलक्यात तलका माल पन्नास रुपये चौदा नग चांगला चांगला माल ऐंशी रुपयापासून शंभर रुपये चौदा नग तर शेतकरी मित्रांनो असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी मोहन चौधरी फार्मिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन ऑन करून ठेवा जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारवाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा